कशी दिसते मला नथ? मी लावून बघितली आहे नुसती, पूजाला घ्यायची आहे. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. हळदी कुंकवाचा बाजार झाला आणि लगेच मी ना ज्वेलरच्या शॉपमध्ये आली, कारण इथे ना पूजेसाठी मला नथ बघायची होती आणि हार पण बनवायला टाकलेला आहे, तो पण बघायला आलेली होती. तर ही नथ बघितली मी.
तिला घट नाही येणार काही नाही. याच्यात आपण भर टाकू.
कशी दिसते मला नथ? मी लावून बघितली आहे नुसती, पूजाला घ्यायची आहे. पण साईज आणि डिझाईन कशा प्रकारे दिसते मला. दिसते का हो? दिसते का गं?
त्याच्यातच भर घालू ना, तुमची नुकसान नाही चालणार ना.
बऱ्याच नथ बघितल्या मी, तर यातून मला तीन आवडल्या. तर ह्या तीन मी बाजूला काढल्या, यापैकी तुम्हाला कोणती आवडली नक्की कमेंटमध्ये सांगा.
घेऊन जा दाखवायला तिला.
नाही तिला फोटो दाखवला मी. हे बघ, हे बघ गं, ही एक छान वाटत मला, है ना?
प्रेसची ती.
प्रेसची आहे का ही? बघू बरं काढून. तिला जर प्रेसची घ्यायची असली तर मग. या मोत्यांच्या साध्या आहे का?
हो, टाकायचे साध्या म्हणजे टाकायचे.
या कितीपर्यंत जात्या ग?
सगळे या का या आपल्या रेग्युलर आहे.
हं? हा रेग्युलर कितीपर्यंत या?
पंधराशे सोळाशे.
म्हणजे एक ग्रॅम सोन्याच्या याच्या आहे का?
सोनंच असतं पण कमी वजन, हलक्या.
लय स्वस्त आहे का मग या पंधराशे सोळाशेला?
आहेर आता आहे ना मग आहेर देण्यासाठी.
बया, पण सोन्याचीच तार का ही?
हो, फक्त सोन्याची तार. साधा साधा जो असतो तो साधा असतो.
मग ही का ही लई महाग आहे ना, ती सोन्यात बनव.
ते पूर्ण सोन्याची ना मग, पूर्ण मागून पूर्ण सोन्याची, फक्त तार सा सोन्याची.
ही कितीला आहे बघ बरं, म्हणजे किती होईल?
अठराशे.
ही प्रेसची नथ पण मला खूप आवडली. हिचा आकार आणि डिझाईन मस्त होती. पूजाच्या नाकाला अजून होल नाही आहे. दोन तीन वेळेस आम्ही तिचं नाक टोचलं पण ते पुन्हा बुजून जातं. पण लग्नामध्ये ना नातीला आजीच नथ घेत असते आमच्याकडे, त्यामुळे आईने नथीसाठी पैसे दिले होते माझ्याकडे, म्हणून मग मी इथे बघायला आली पूजासाठी नथ. चला आता पूजाला आहे ना आजीने नथ घेतली आहे, मी घ्यायला आली, नथ घेऊन झाली. हार अजून आलेला नाही आहे, सरांनी हार अजून बनवायला टाकलेला आहे, तो उद्या येणार आहे. उद्या येऊ मग आम्ही हार बघायला. चला. नथ घेतली आणि त्यानंतर मग मी माझ्या माहेरी आली. म्हटलं इथे सर्वांना दाखवू, आईला दाखवू. तर सर्वजण आलेले होते, मावशी बहिणी सर्व इथेच होत्या.
या.
खूप अंधार अंधार आहे पण इथं
अहो, लाईट बंद केली, बिल येत आहे.
बाई, काही खरं नाही.
आता चालू केलं.
धर.
हा, तेच ना. काय सरप्राईज?
सरप्राईज. आजीचा शब्द शिकले मी.
<laughs> आजी मूवी बघण्यात जास्त दंग आहे.
सरप्राईज. आजीचा पुष्पा चालू आहे, पुष्पा टू.
पुष्पा टू बघते आजी?
भारी छान आहे.
बापरे.
छान आहे हो.
बघू का?
केली पण का ना?
हो.
हा, छान आहे.
मस्त डिझाईन ते मस्त आहे.
हम्म.
अशी मला आवडतं बरं ते असं.
हा, छान वाटतं.
ते मस्त वाटतं नाकाला.
मी ती हिरवी पैठणी घेऊन येते आणि तू ना ती.
अरुण अकल दाखव.
ते रिकामी पिशवी आहे.
रिकामी पिशवी आहे सई.
सईला घेतलं ना मस्त ड्रेस.
अरे वा, एवढा. ए बापरे, अगं नीट ओपन कर ना, असा ओपन कर ना, दाखव ग व्यवस्थित ओपन करून.
ए असं नाही, असं इकडे ओपन करून व्यवस्थित दाखव. नाही घालून नको, घालून बघितलं.
घालू नको.
इकडे आपण असं धरून बघू.
ए खूप छान आहे. संध्या तू कधी जाई ना, संध्या तू दाखवीन, तुला लावून दाखव.
इकडे तुला लावून दाखव इकडे ना. हे बघ असं तोंड कर तिकडे बघ, अशी उभी.
पॅन्ट वरती कर तुझी एकदा.
तो हात खाली घे, तो हात खाली घे ना, हात खाली घे तू. हात तुला असं दाखवायचं.
एक नंबर अंशूचा फ्रॉक एकदम बाहुली सारखी झाली आपली अंशू. परी झाली परी. अरे बापरे, परी परी खूप छान आहे ग.
वरती कसं दिसतोय अंशुला फ्रॉक?
एकच नंबर.
आवडला ना तुला?
आणि सईला भेटला का त्या कपड्यात होता असं सेम
हम्म, छान आहे ग. आणि हे काय ओढणी का?
सेम.
ओढणी
नाही
कळत का? कळत तुला?
ब्लाऊज
ब्लाऊज. अगं हा, मला वाटलं ओढणीच आहे का, ब्लाऊज आहे, ब्लाऊज.
तू होती ना बाई.
हम्म. आणि अजून काय हे काय ग? हे काय
ते नाही.
हा अंशूचा फ्रॉक
हे वेग आमो दीदीच. ए खूप छान छान मस्त फ्रॉक आहे ग तुझा. अंशूने नवीन लग्नाला फ्रॉक घेतला पूजा दीदीच्या लग्नाला का ग?
कसं वाटतंय?
आणि असं घालायचो.
असं असं मग त्याची ड्रेस
हा
अंशुला ती परी दिसेल याच्यामध्ये, परी.
घालायचा, मग तयार.
मग तयार.
ए अंशू
<laughs> आता तू काय म्हणते पाय,
नाही नाही, अंशूच्या घरी आहे.
काय ग?
तू कशी दिसतील फ्रॉक घातल्यावर?
पिशवीतच होते बरं मामीला.
परी दिसते ना?
दे ठेव ना आता याच्यावर, दे याच्यात दे ठेव ना आता आपला फ्रॉक, दे ठेव.
मी गडे करते चांगले तू. अगं मी गडे
मामीला विचार, मामीला. मी नेलेच नाही का?
हम्म, आणि ठेव आता. आता कधी घालायचा बाई हा? कधी घालाय? हा पूजा दीदीच्या लग्नाला घालायचा. धर धर.
बॉक्स आता शपथ रेले पाहिजे. काय ग?
हम्म, व्यवस्थित झाकून ठेव.
काय ग?
हम्म,
दीदी साडेपाच वाजले.
बघितला ना तुम्ही आपल्या अंशूने किती छान मस्त फ्रॉक घेतलाय परी सारखा.
मला दुसरं काय सांगा.
दोन मिनिटं पिशवी धर.
ए, संध्या, पिशवी टाक पहिले.
दोन मिनिटं, दोन मिनिटं पिशवी धरा ग.
मला पण आणलंय ना.
सईला काय आणलंय गो?
सईला बूट आणलाय.
अरे वा, सईचे बुट्ट तर एकदम भारी भारी आहे.
अंशू, तुला नाही घेतले का बूट?
ए सटक सटकणार आहे नाही ना ग? मला खालून खूप असा चोपडे वाटू राहिले.
चोपडेच आहे ते, पण आता पोरींची हौस.
अगं हाऊस जाईल कामात, पडले बिडले तर.
टाकणार आहे, नाही छान आहे.
नाही ना? हा खालून पाय कसे दिसू राहिले.
अहो, अंशूचे पण आहे.
नाही ना
पाव बस उतरा बर.
अंशूचे पण आहे ना सेम फ्रॉक पाहिला का अंशूचा?
एकदम मापात बसलाय.
बाई, एक नंबर आहे, एक नंबर.
घातल्यावर सुंदर दिसत होता.
ए खूप छान, खूप छान.
छान दिसलंय ग, एकच मा- भारी वाटतंय ते.
दाखव सई बेटा, दाखव.
पण उलटे झाले बाई ना, इकडचे इकडे इकडचे.
उलट झाले का? नाही हो.
अहो हा ना बाई, अहो दिसत बाई लगेच.
नाही ना.
तिला उभं करा मग तुम्हाला कळत.
धर.
मग
पिक्चर कसा आहे पण?
पण याने काय पाहिजे मला?
कसा आहे, कसा आहे पिक्चर पुष्पा टू?
खतरनाक ते.
खतरनाक. मला पण दे बर का मोबाईल मध्ये.
पिकाशिवाय बुवा.
हेच घेऊन आली सोनं.
नाही, तू टाकीला पण जाणार आहे.
माझ्यासाठी आणलं.
हो, नाकात घालशील ना पण तू?
पाहू ना.
तुझ्यासाठीच आणलंय, पण तू नाकात घाल.
मग मा बायकोला दिल मी नाकाची वस्तू.
नाही नाही, तू तुझ्यासाठी म्हटलाय ना, मग तू घालून दाखव आता.
यो बा, माझ्यासाठी
असं
छान आहे ग.
नाही रे.
हा
सत्त्याण्णव हजार आठशे सत्तेचाळीस.
अरे तू लय हुशार आहे ना, घाल.
अंशूचे बाप्पा.
चांगला आहे का आकार?
नऊ हजार सातशे का? मी किती न सत्त्याण्णव हजार आठशे सत्तेचाळीस किंमत
चांगला आहे ना?
हा अहो पाहू पहा ना पण ते
आहे का नाही?
एकच नंबर डिझाईन.
कुठं आहे पण चंद्रकांत लोणारे?
पाहू.
भारती मावशीला दाख.
पेंडिंग बॅलन्स आहे तो.
ही नथ घेतली का
हा
बॅलन्स पेंडिंग आहे का?
आपण?
आजीची का?
आणि एवढे पैसे त्याच्यावर ठेवले तुम्ही?
तुम्ही घेतली ना आजीने?
आजीने घेतली लावडी.
आजीनं घेतली का?
आजीने पैसे दिलते ना नातीला नथ घ्यायला.
भारी आहे, भारी.
छान आहे ना?
हा.
मला लय आवडली.
हम्म. भारती मावशीला दाखवते ना.
डिझाईन छान आहे ना.
हात काढा तिथं राहा.
तीस रुपये.
एकदमच नाजूक आणि सुंदर आहे का?
चांगले का?
सुंदर आहे.
याच्यापेक्षा छोट्या होत्या पण ही मोठी वाटली ना, मग ही मोठीच घेतली.
नाही नाही, ही छान आहे.
नाही, पण डिझाईन पण एकदम छान घेतली.
ऐ <laughs> गाणं म्हणतो काळच देतो. छान आहे ना? नऊ हजार रुपये दिले.
गडद मस्त आहे.
कितीची?
गडद असले सुंदर आहे तिची.
कुठे निघाले तुम्ही? कुठं? ए अरे अंशू पडली असती ना शिव. चल पाय आता तिचं पाय, आता तिने काय डोकं लावलं सायकलवर बसवण्यासाठी. खुर्ची हळूहळू खेळ बर का शिव. शिव तिला पाडू नको बर का बाळा. सई नको तोडू बाई पानं. हम्म हम्म चला बाय बाय. हळूहळू खेळा बर का. नाही नाही मग काय जोरात जाते का?
काय ग? ए अरे पाहिले ना, पडले असते तुम्ही. अंशू, आज खूप दिवसांनी तुम्हाला गणपती बाप्पा दाखवते. आईच्या घरून आली, संध्याकाळची वेळ झालेली होती. पूजाला घेतलेली नथ आता जरा वेळ इथे गणपती बाप्पांसमोर ठेवणार. आपण लग्नासाठी जे सोन्याचे अलंकार घेतो ना, तर त्यांची पूजा सर्व काही केली जाते, त्यानंतर ती घालायची. मागे एकदा मी सोन्याचं मंगळसूत्र घेतलं होतं, तर त्यावेळेस मी ना व्हिडिओ काढली नाही देवांसमोर ठेवताना. बऱ्याच ताईंनी मला कमेंट केल्या होत्या, त्यामुळे मग आज म्हटलं चला तुम्हाला पण दाखवते. इथे मी नथ जरा वेळ ठेवली, त्यानंतर मग देवघरामध्ये आपली कुलदेवी कुलस्वामिनी असतात तर त्यांच्यासमोर पण ठेवली आणि हळदी कुंकू लावून नथीची पूजाही करून घेतली. आता पूजाचा हा पहिला सोन्याचा अलंकार घरात आलेला आहे. तिला हार पण बनवायला टाकलेला आहे मी, पण तो काही अजून तयार झालेला नाही. आणि सर्व काही अलंकारांची आपण दागिन्यांची पूजा करूनच ते घालायचे असतात. तर अशा प्रकारे इथे मी जरा वेळ ठेवली देवघरात. आता मी ना कुकरमध्ये डाळ भात लावलेला आहे, वरण आणि चपाती भात स्वयंपाक करते. स्वयंपाकाला लवकरच सुरुवात केली कारण आज आहे सोमवार, तर सोमवारचा उपवास आहे, भूक पण लागली आहे. पूजा येईल तेव्हा आम्ही दोघी पण जेवण करू. आता कुकरच्या शिट्ट्या होत आहे. मिस्टरांना जायचंय बाहेर, तुम्हाला जायचंय ना जागरणाला? मिस्टर बाहेरच जेवण करून येणार आहे. हां, स्वयंपाक तर लवकर केला मी, पण पूजा आल्याशिवाय काही जेवायला बसली नाही मी. ती येईपर्यंत तिची वाट बघितली. ती आल्यानंतर मग ताट बनवते आता देवासाठी. मस्त शेंगदाणा लसूणची चटणी बनवली, डाळ भात आणि चपात्या दोनच बनवल्या, कारण रात्री काही चपाती जास्त कोणी खात नाही. मिस्टर तर बाहेरूनच जेवून आलेले होते. त्यानंतर मग पूजासाठीही ताट बनवलं. राहुल, मी आणि पूजा आम्ही तिघे जेवायला बसलो. मस्त घरात केलेलं साजूक तूप डाळ भातावर खूप छान लागतं. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ सकाळचा शेअर करते. सकाळी सकाळी वॉशिंग मशीनमध्ये ना सर्व काही कपडे धुवायला लावून दिले मी. कपडे धुवायचं काम जरा माझं आता सध्या कमी झालेलं आहे. मशीन आल्यापासून खूप म्हणजे खूप मदत झाली. आता ही सर्व काही कपडे ना मोठ्या घमेल्यामध्ये काढून घेते. जवळपास सत्तर टक्के कपडे ना मशीनमध्ये सुकून जातात, त्यामुळे पटकन वाळतात कपडे. आणि वरतीच टेरेसवरती मी दोऱ्या बांधलेल्या आहेत, तर तिथेच सर्व टाकते. चार पाच व्हाईट कपडे मी ना यामध्येच टाकले, नाहीतर मी व्हाईट कपडे असले ना तर ते बाजूला सेपरेटच धुवत असते मशीनमध्ये, खूप छान निघतात. पूजाचं ॲप्रन तिला लागत होतं ना, त्यामुळे मग आज मी ह्याच कपड्यांमध्ये मिक्स धुतले सर्व.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. चला सकाळ झालेली आहे. कपडे धुवायचे होते, वॉशिंग मशीनमध्येच लावून दिले. सर्व कपडे आता टेरेसवरती वाळत टाकले आणि छान अशी थंडगार हवा सुटलेली आहे. पण उन्हामध्ये उभं राहिल्याने ना खूप भारी वाटतं. एकदम अशी थंडी वाजून आली होती मला तर, म्हणून आज मी स्वेटर घातलं. कधी मी स्वेटर घालत नाही, पण आज घातलं स्वेटर, कारण खूप जास्त थंडी वाजते. आणि चला आता कपडे सर्व काही उन्हामध्ये दोऱ्यांवरती वाळत टाकले.
आज किती तारीख आहे?
त्यांना बसू दे नीट. घे उचलून.
आ? आज दहा तारीख आहे का?
हे मागे सरकून बसली.
नाही ना, नववी आहे ना आज?
जेवलंय का नाही?
दहा.
का ग, जेवेल का?
हो, जेवून आला.
काय काय आणलं?
तुमचा डब्बा रिकामा.
अजून दोन दिवस काय काम काय काय ऐकलं का मी
रिकामा का बरं का?
डांगराचं काय का
काय म्हणतो?
बाहेर रिकामा.
डांगर आणलं ना एवढं, दाखव का तुला.
डब्यात टाक डांगर.
<laughs> डांगर दाखव ग. <laughs> संध्याने डांगर आणलंय.
वैदिकला असं सेट दिला का ताई?
ए मला पण डांगर कापून द्या बरं का.
असं सेट द्यायला वैदिकला.
तुम्हाला आणलं सर्वांना नाही एवढी एकटी खाणार का या?
काय माहिती नाही रे, अशाच पद्धतीत असेल.
आपण डांगर तिकडेच घेणार आहे करायला.
नाही रे, मला नाही एवढी आयडिया.
हे स्टेज आहे मेन.
अजून ते तिकडं दुसरं या करून खा.
आणि इथं हे मी त्या दिवशी पूजा गणेशला पाठवले होते हे फोटो.
दुसरं दिन मोठं दिन एवढ्या वराडाला पुरल एवढं.
हा का?
म्हणलं हे काय मंडप आहे ना आपला, नाही का
मंडप नाही ना असं चौकोनी? आपण आपला नाहीये
त्याच्यामुळे फुल.
बाहेर मंडप नाही
तो, पट
लोकांना
त्यांना शेंगुळे आवडत नाही.
पट्ट्यांचा आहे.
पट्ट्यांचा मंडपच राहील.
हे बघा डांगर आपण वड वराडाला एवढी मस्त डा- डांगराची भाजी करू.
अर्चना,
याच्यापेक्षा मोठं
हा पुरल का?
अय, ऐक
याच्यापेक्षा मोठं देते ही यांना आणलं, आता तुम्ही करून खा.
ऐकलं का तू?
म्हणजे वड वराडाला डांगराची भाजी खाऊ घालायची का?
हो, वडा नवीन आपण फॅशन काढली आता.
ते आता ते आता लग्न होईपर्यंत जाणार नाही.
अ, काल पोरीला ठेवलं, उद्या मी येते. तुम्ही म्हटलं ना लग्न होत नाही, पण नवरीचे मुळं होत राहील.
अगं दहाच दिवस राहिले संध्या फक्त.
दहा दिवस राहिले, पाच नाही.
मग
ही फक्त बोलती, हिला घर स- अजिबात सुटत नाही.
हा
ही फक्त टमाटमा बोलती.
ऐ ऐ बाबा, रोज सिन्नरला मी काल इथं होते, आज इथं आहे, उद्या पण इथं आहे.
नाशिकला आहे रोज, नाशिकला जात
रोज नाशिकला आहे. मग आता नाशिक काय सिन्नर काय येऊन सिन्नरला आले.
शॉपिंग करायला रोज नाशिकला जाते. अहो सकाळी जाते, संध्याकाळी येते, आणि ती काहीच नाही, फक्त बघून येते.
तेच खरं आहे, आणखी काय नाही.
ए, पिशवी नेली होती तू माझी?
मानली ना, आणली आहे ती डायरेक्ट.
अगं मला वाटलं डब्यामध्ये काही वड्या बिड्या करून
कोथिंबीर.
अगं कोथिंबीरच्या वड्या करा बरं का, माझ्या पोरीला त्या
घातल्या कोथिंबीरीच्या.
आईना बेसन
दिवशी.
यांना काय द्यायचं बाबा, यांना
आणलं, आई डायरेक्ट
ए, तुम्हाला आहे ना द्यायचं जाऊ दे मरू दे, पण डायरेक्ट करून आण आपण.
द्यायचं तर द्यायचं वरून. हा.
मग आम्हाला देईल कोण ग? तुम्ही नाही दिलं तर लोक आहे का ग आम्हाला? तुम्ही दिलं तरच ना ग. असं काय येड्यावानी करते?
हे बघा, हा हा चायना कोबी आहे, आवडला तर खा ना तर.
ए बघू बघू चायना कोबी.
छान आहे.
हा ताईला ना रेसिपीला हा आहे ना, डाएटला चांगला राहतो, खाय करून.
हा कुठून आणला ग?
अगं आम्हाला याने मळ्यातून आणला, आम्ही खाल्ला नाही, तो तसाच पडला.
ए मला काल रात्री शोभा नानीने एक कोबी दिला हिरवा हिरवा. आता हा चायना कोबी.
हे माझ्या पोरीचे कपडे.
कशी लागल याची भाजी हो?
एक नंबर, एक नंबर.
अगं पण त्याला काहीच टाकतं नाही बरं का, फक्त हिरवी मिरची कापून आणि मसाला टाकून करते.
चला आता मी घरी आली आहे, स्वयंपाक बनवायचा आहे. शेपूची भाजी माझी आवडती.
चणा डाळ भिजत टाकली आहे, बाजरीच्या भाकरी भाजी बनवते. त्यानंतर दुपारी आहे ना जायचं आहे बाहेर, तो व्हिडिओ पण जमलं तर तुम्हाला येईल लवकर, नक्की बघा. पण हा व्हिडिओ आता इथे संपवते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचं लवकर भेटू आपण, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि इथे ना मॉलचं काम चालू आहे, तर त्याचा आवाज आहे ना अधूनमधून असा येतच असतो. योगिता पण येईल थोड्या वेळाने, कारण मसाला बनवायचा आहे, ती पण तयारी करायची. चला पुन्हा बोलते तुमच्याशी.